श्रीरामपूर प्रतिनिधी. भारतीय लहुजी सेनाच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला श्रीरामपूर तालुका तलाठी घोरपडे साहेब, माजी नगरसेवक अरुण मंडलिक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष लखेजी सेठी, शिवसेना व्यापारी जिल्हा प्रमुख रामा अग्रवाल, शाज पाटणी शाळेचे चेअरमन भारत शेठ कुंकलोळ, ॲडव्होकेट बाळासाहेब गवारे, संदीप शेठ शेंगडे, डॉक्टर मोरे, डॉक्टर उंबरे, तुवर वारमाम शिव स्वराज्याचे सलमान पठाण आदी हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी, अन्यथा मंत्रालयावर भव्य मोर्चा घेऊन जाईल, असा इशारा भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण यांनी दिला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख, ॲडव्होकेट रमेश कोळेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय लहुजी सेनाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रईस शेख, जिल्हा सचिव अनवर शहा, सल्लाउद्दीन शेख, रजमान शेख, नितीन श्रीसागर, जमीलभाई कुरेशी, राज शेंगडे, स्वती बागुल, केदू बागुल, अनिता बागुल, मेहमूद पठाण, ताराचंद्र खंडागळे, राजू नवगिरे, रोशन बाबी शेख, मंगल अहिरे, विठ्ठल भाऊ गोरगे, सोनल सुडगे, प्रिया सुडगे, अमोल सुडगे, राजश्री बागुल, संतोष चापनेलकर, रमेश पोपटिया, सिकंदरभाई तांबोळी, विशाल मोजे, अब्दुल शेख, नागेश साठे, फैजान पठाण, आसिफ शेख, मतीन कुरेशी आदींनी परिश्रम घेतले.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण आज या ठिकाणी साजरी केली आहे. त्या निमित्ताने आल्या सर्व अ, समाज बांधवाचे मी अ, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. हा. या बाजू.
आज या ठिकाणी आमचे भारताचे म्हणजे महापुरुष लोक लोकसभा अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज होती. पण अनेक वर्षापासून आमची एक मागणी आहे का आज जितक्या बी भारतामध्ये जे लोक काम करताय ते फक्त मागासवर्ग आहे. पण मी आज या ठिकाणी हे सरकारचा निषेध करतो मी, कारण आमचं अनेक वर्षापासून ठिकाण चालू आहे का अण्णाभाऊ साठे जयंतीला आपण सरकारी सुट्टी जाहीर करा. पण मला असं वाटतं का हे फक्त मुख्यमंत्री आणि इथले काय इथले काय पुढारी फक्त एकमेकाचे चोऱ्या मारायचे काम चालू आहे. त्यांना कोणाचे काही पाचशे काही जयंती हे असला बाकी लोकांचे वाढदिवसाला हे करणार, त्याला हे करणार, पण वाढदिवसाच्या दिवसाला हे कधी सुट्टी जाहीर करत नाही. आणि आज आम्ही पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही सह्या करून आम्ही दिल्लीला जाणार आहे आणि दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रधानमंत्रीची भेट घेणार आहे. आणि मला वाटतं पुढच्या वर्षी कधी लवकर सुट्टी जाहीर नाही झाली तर आम्ही मुख्यमंत्र्यांचे ते जाऊन त्या ठिकाणी त्यांचं टोळ कार्य करायचं थांबणार नाही. हे आमचं आव्हान नाही, हे तुम्हाला काय करायचं हे करून घ्या. हे सांगून मी म्हणतो जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र. आमचा बेक आहे.
जयंती साजरी करत असताना एक माझी एक मागणी आहे हे भा- भारत सरकारला, त्यांना भारताचा जो सर्व उत्कृष्ट जो पुरस्कार आहे भारतरत्न, त्यांना देण्यात यावे, एवढीच माझी भारत सरकारची मागणी.
नमस्ते, नमस्ते. लहुजी भारतीय लहुजी सेना के तरफ से अन्ना भाऊ साठे की जयंती को शुभेच्छा.